नमस्कार सगळ्यांना. Hello everyone. Hello, हाय, मधले सगळे हाय. मला माहिती आहे तुम्हाला टाळ्या वाजवून सगळ्यांचं कौतुक करून आपण खूप दमलोय, मी पण. तर मी डायरेक्ट पॉईंटला सुरुवात करते की मी इथे काय. मला राहुल सरांचा फोन आला होता. राहुल सर मला कॉलेजमध्ये पी सी सी एमध्ये शिकवायला होते. मी सिव्हिल इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षाला शिकते पी सी सी एमधनं आणि राहुल सर मला मॅथ्स शिकवायला होते दोन वर्ष. तर अचानक सरांचा फोन आला की प्रज्ञा, तुला यायचं आहे आणि सिव्हिल इंजिनिअरिंगबद्दल सांगायचं आहे आणि तुझं अचीवमेंट सांगायचं. तर बेसिकली हे अप्रिसिएशन जे आहे ना, जे तुम्हाला सतत मिळतं आहे, that is the biggest thing which we are getting. मी मगापासून तिथे बसून हे ऑब्झर्व केलं आहे की स्मार्ट ऊर्जा एवढं नाव आलं तरी सगळे जोरात टाळ्या वाजवतात. हे जे तुमच्यात आहे ना, that's all, everything is the dedication what they are saying. So yes, coming back to civil engineering. कोणाकोणाला सिव्हिल इंजिनिअरिंगबद्दल काहीतरी माहिती आहे? कोणालाच नाही. कोणाला आर्किटेक्चर आणि सिव्हिलमधला फरक माहिती आहे? कोणालाच नाही. तर त्याच्यासाठीच मी इथे आली आणि मी थोडक्यात सांगते. हा माणूस कोण आहे, म्हणजे कोणाला माहिती आहे? इस्रोचे चेअरमन आहेत. त्यांचं क्वालिफिकेशन माहिती आहे का? तर नाही. आपल्याला माहिती असतं की जे हायर पोस्टचे सगळे जे आहेत त्यांचं क्वालिफिकेशन किती हे आपल्याला माहितीच नाही आहे. तर ते जे आहेत त्यांचं मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालं आहे आणि he is the first mechanical engineer to sit on the post of chairman in ISRO. पुढे रोजच्या बातम्या जरी आपण वाचलं तरी आपल्याला कळतं की sixty four percent of I A S, जे आजचे I A S officer आहेत ते इंजिनियर्स आहेत. Third third opportunity in civil engineering ही आहे की पूर्ण आत्ताच्या नवीन काय म्हणतात जे सर्वेक्षण झालं आहे किंवा जे काय सगळं चालू आहे, तर खूप मोठा रोड भारताच्या काय म्हणतात डेव्हलपमेंटसाठी आपण बांधायचा ठरवला आहे. तर हो, याच्यात पण सिव्हिल इंजिनियरच लागणार आहे. पुढचा वरचं सगळ्यात मोठं जे टायटल आहे ते काहीतरी वेगळं वाटतंय, ते शब्द वाचले नाही आहेत, ते आपल्याला माहिती नाही आहे. तर आज तुम्ही घरी जाऊन फक्त सस्टेनेबल इंजिनियर काय असतो एवढं सर्च करा. मी मुद्दामच सगळं इन डिटेल नाही सांगत आहे. आपल्याकडे मोबाईल आहे, आपण जसा तो इंस्टाग्राम, फेसबुक, स्नॅपचॅट बघायला वापरतो, तेच जर याच्यासाठी वापरला तर ते खूप जास्त प्रभावी आपल्यासाठी ठरेल. मोबाईल वापरायचा हे आपल्याला माहिती आहे, पण तो कसा वापरायचा हे थोडंसं समजून घेऊ. खालची न्यूज आहे की इंजिनिअरिंग इनोव्हेशन्स. तर पूर्ण चार न्यूजमधनं मी तुम्हाला हे सांगायचा प्रयत्न करते की सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणजेच फक्त गवंडी, फक्त घरं बांधणारा असं नसतं. त्यामुळे तो एक विचार सोडून पुढे जा आणि जाणून घ्या. इंटरनेट सगळ्यांनाच वापरता येतं, पण ते कसं वापरायचं हे शिकून घ्या.
सिव्हिल इंजिनियर जे बारावीला आहेत, बारावीनंतर तुम्हालाही माहिती आहे की बारावीच्या आधी किंवा इवन नंतर आपल्याला डिप्लोमा करता येतो, मग तो कुठल्याही फील्डमध्ये असू देत, computer, C S, I T, कुठल्याही. आणि सेकंड is degree. Degree म्हणजेच बी टेक किंवा B E. B Tech is autonomous college जी देते त्याला बी टेक म्हणतो आणि B E is normal S P P O college, म्हणजेच सावित्रीबाई फुले इन्स्टिट्यूट अंडर जे येतं ते बी ई डिग्री देतं. तर या सगळ्या ज्या गोष्टी दिसतात आपल्याला समोर, तर सेंट्रल जॉब, कोणाकोणाला सेंट्रल जॉब नको असतो असं कोणीच नसतं, कोणाला गव्हर्नमेंट जॉब नको असतो असंही कोणी नसतं. सेकंडली आपल्याला हेही माहिती नसतं की आपण इंजिनिअरिंग केली त्याच्यानंतर पण आपल्याला आर्मीत जाता येतं. सायंटिस्ट ही पदवी काय असते हीही आपल्याला माहिती नसते. त्यामुळे सिव्हिलमधून आपण कुठले कुठलीही इंजिनिअरिंग करा, पण त्यातल्या त्यात जेव्हा तुम्ही सिव्हिलमधून अंडरगो करता आपलं एक विचार प्रक्रिया बदलते. आपण फक्त सिव्हिल इंजिनिअरिंगला एक काय म्हणतात, कम्प्युटर नाही मिळाला, I T नाही मिळालं, मेकॅनिकल नाही मिळालं म्हणून सिव्हिल इंजिनिअरिंग करतोय हे मनात ठेवू नका. जेव्हा तुम्ही इथून पुढचं शिक्षण घ्याल तेव्हा हे डोक्यात ठेवा की सिव्हिल इंजिनियर हा फक्त गवंडी नसतो, तर तो पुढे जाऊन एक क्रिएटर असतो. He is the only creator which is live in working. हा माणूस कोण आहे हे तर आलंच पाहिजे. इथे आता नाव नाही, आधी नाव होतं, माहिती आहे कोणाला? He is the I A S officer, P C M सीचे I A S officer आहे. आपल्याला आपली स्वप्न खूप मोठी असतात की आपल्याला पुण्याच्या कॉलेजेसमध्ये जायचं आहे, पिंपरी चिंचवडच्या कॉलेजमध्ये जायचं आहे, मुंबईच्या कॉलेजमध्ये जायचं आहे, पण आपल्याला हेही माहिती असलं पाहिजे की तिथल्या कॉलेजच्या आजूबाजूला काय चाललंय, आपल्या आजूबाजूला काय चाललंय. तर त्यांचा फोटो इथे लावण्यामागचा मेन उद्देश ते जे सर आहेत त्यांनी सिव्हिल इंजिनिअरिंग केलेलं आहे I I टीमधनं, त्याच्यानंतर त्यांनी मास्टर्स केलं आहे खूप छान कॅम्ब्रिजच्या युनिव्हर्सिटीमधनं, पण तरी पण ते I A S officer आहेत आणि सिव्हिल इंजिनिअरिंग करून सुद्धा ते I A S officer आहे. म्हणजे तुम्ही डिग्री कुठली घेताय आणि काही मॅटर नाही करत, पण तुमचं एम काय, तुमचं ध्येय काय हे कंटिन्यू मॅटर करतं. सिव्हिल इंजिनिअरिंग या सगळ्या पोस्ट आहे. आपण रोज लोगो बघतो इंडियन ऑइलचा, आपण एच पीचा बघतो, बी एस एन एलचा बघतो. कधीतरी आपण सर्च केलं आहे का की त्या लोगोचं पुढे जाऊन काय करता येतं का, आपण तिथे जाऊ शकतो का? हा एकदा विचार करा. तुम्ही कुठल्याही साईटवर जा, बी एस एन एल आणि एच पीचा रिक्रुटमेंट प्रोसेस बघा, सगळं तुम्हाला समजून जाईल. फक्त सर्च कसं करायचं आणि काय करायचं आणि किती कशाला वेळ द्यायचा एवढं ठरवून घ्या. गव्हर्नमेंट सेक्टर कुठेही गुगल केलं तरी तुम्हाला हाच सगळा तक्ता मिळेल. जे काही इथे class one, class two officer मिळतात, जे काही तुम्हाला पुढे दिसतंय ना, त्यांचं जे क्वालिफिकेशन असतं that is the basic, that is civil engineering डोमेनमधनं झालेलं असतं. थर्ड, आपण रोज बघतो की म्हणजे आपल्याला माहिती असतं, आपल्याकडे सिरियल पण लागायची, आप्पी आमची कलेक्टर, इवन अजूनही लागते, पण त्या कलेक्टर व्हायला सिव्हिल इंजिनियर किती आहेत आत्ता वर्किंग, तर तिथं त्याचा रेशो आहे. हा नेटवरनं घेतलेला अमाऊंट आहे की आत्ताच्या म्हणजे आत्ता करंटली नव्वद I S officer आहे जे सिव्हिल इंजिनिअरिंग करून I S झालेत. आणि बेसिकली the statistics आहे की इंजिनिअरिंग करून जास्त लवकर I S होता येतं.
ही पे स्केल होती. आणि सेकंडली की तुम्ही जरी इंजिनिअरिंग करताय तरी एक कॉमन एंट्रन्स एक्झाम असते आर्मीमध्ये जाण्यासाठी. So it is also open for everyone. These are the innovative techniques which we have to try इथून पुढे आपल्याला काहीतरी करिअर वेगळं करण्यासाठी. आणि बेसिकली टुडे मी इथे का उभी आहे किंवा मी तुमच्यासमोर का बोलते आहे, सिव्हिल इंजिनियर आहे, मग माझ्यात वेगळं काय किंवा मी इथे येऊन काय सांगते, तर बेसिकली हा रेझ्युमे आहे आणि दोन रेझ्युमे आहेत. तर याच्यातला फरक जरी तुम्ही बघितला तरी समजेल की एकामध्ये प्रोजेक्ट्स मेन्शन केलेले आहेत आणि एक नॉर्मल रेझ्युमे आहे. बेसिकली सरांनी आपल्याला खूप छान मार्गदर्शन दिलं की कॉलेजमध्ये सुरू कॉलेज जेव्हा सुरू होतं तिथे रुळा, तिथे थांबा. तर बेसिकली मी तुम्हाला हेच सांगते की make your plans, be upgrade on your toes, मस्ती करा, मज्जा करा, सगळं करा, हेच वय हेच करायचं, बट त्याच्याबरोबर आपल्याला ध्येय पण पाहिजे. या मंथ एंडिंगला माझं काय काय झालं पाहिजे, पुढच्या वर्षी मी कुठे असलो पाहिजे, त्याच्या पुढच्या वर्षी मला कुठे जायचं. तर yes, talking about some speciality, आपण आत्तापर्यंत खूप नावं ऐकली, P I C T, I I T, सगळ्या नावं ऐकली. मग बेसिकली आपण तिथे जातोय का याच्यापेक्षा हे मॅटर करतं आपल्याला तिथला एक्सपोजर मिळतोय का. तर standing over here I can proudly tell you, P I C T, I I T, I I T Bombay इथले सगळे जे काही कॉम्पिटिशन झाले त्याची मी फर्स्ट विनर आहे सगळ्या कॉम्पिटिशनसाठी. तर बेसिकली हे का सांगते तुम्हाला, आपल्याला माहितीच नसतं की रिसर्च हा फील्ड किती मोठा आहे आणि किती ओपन आहे. आपल्याला I I T बॉम्बेमध्ये जायचं आहे, I I T कानपूरमध्ये जायचं एवढंच माहिती असतं, पण आपल्याला हे माहिती आहे का की I I T Kanpur offers a research opportunity. Research म्हणजेच काय, तर एक एक्सप्लोरिंग, की एका विषयाला घ्यायचं आणि त्याचा खोलात अभ्यास करायचा. मी हे नाही म्हणत आहे की तुम्ही कुठल्या तरी वेगळ्या विषयाचं करा, but be on your toes की जे काही तुम्ही अभ्यास करताय ते सतत सतत रिवाईज करताय आणि you are going to whole extent of it. आत्ताही याच्या आधी माझं माझ्या आधी ज्यांचं प्रोजेक्टचं एक्झिबिशन झालं किंवा त्यांनी जे सांगितलं हे तुम्हाला का सांगतायत, बेसिकली इथे आम्ही तिथून येऊन तुम्हाला हे का सांगतोय, कारण ते तुम्हाला अर्ली एजला कळावं. जे आम्हाला इंजिनिअरिंगच्या फर्स्ट वर्षी कळालं, लकीली आमचं कॉलेज चांगलं होतं, आम्हाला त्या फॅसिलिटीज होत्या, ते तुम्हाला आधी कळावं. तुम्ही तुमचं जॉब अपॉर्च्युनिटी किंवा करिअर विचार करताना तुम्हाला हे माहिती असावं की इथून पुढचे कुठले कुठले तुमच्याजवळ आहेत पर्याय आहेत आणि कुठलं कुठलं तुम्हाला टॅलेंट शो करता येऊ शकतं. हे एक जे दिसतंय तुमच्यासमोर, तर हे का किंवा हे मी तुम्हाला का दाखवते, सर राहुल सर किंवा इवन बेनके सर आहेत ते तुम्हाला उत्तम शिकवतात, पण अभ्यास करणं हे तुमच्या हातात आहे. त्यांनी तुमच्यासमोर ताट आणून दिलं तरी खायचं काम हे तुमचं आहे. अभ्यास कसा करायचा म्हणजे काय काय लिहायचं हे तुम्हाला ते शिकवणार आहे, पण एका पानात सगळ्या नोट्स कशा बसवायच्या या पद्धतीने हे तुम्हाला फर्दर उपयोगी पडणार आहे. मेक you म्हणजे खूप अशी काय म्हणतात कमी माणसं असतील किंवा तुम्हाला ते सतत सांगतील की हे करा ते करा, आणि you are lucky to find them at your doorstep. म्हणजे ही जी तुमच्याबरोबर लोक आहेत ना, म्हणजे आम्ही तिथे बसून आम्हाला इतकं भारी वाटतंय की ते कुठ कोणाचंच कौतुक करायला कमी नाही. इवन दहावीत जी मुलगी पहिली आली तिला सायकल गिफ्ट करणं, याच्या मागे पण किती छान विचार आहे. दुसरं काहीही देऊ शकले असते, बट सायकल का? They are thinking more about you. तर तुम्ही एक पाऊल पुढे जाऊन त्यांचा विचार करायला पाहिजे, स्वतःचा विचार करायला पाहिजे. नॉर्मल नोट्स बनवा. एका माझ्या पूर्ण तक्त्यामध्ये, ज्याच्यात I I T बॉम्बेमध्ये म्हणा, I I T कानपूरमध्ये फर्स्ट प्राईज मला मिळाले का, तर I have every content in it. So you have to apply in your studies की मेक शुअर तुम्ही अभ्यास करताना सगळं तुमच्या डोळ्यासमोर आहे. आणि एकदम मेनली की वरती जे टायटल दिसतं आहे ते तुमचं एम असलं पाहिजे. कुठेही जायचा विचार करा. मी म्हणत नाही की पर्सेंटाईल करणं किंवा इंजिनिअरिंग करा, इंजिनिअरिंग करू नका किंवा करा, हे माझं म्हणण्याचा उद्देशच नाही. बट बी फर्म की तुम्हाला काय करायचं आणि काय नाही करायचं. हा जो तक्ता आहे याच्यातून तुम्हाला काय दिसतंय तर दोन कॉन्ट्रास्ट दिसतात. सो याच्यातून पण मला सांगण्याचा मुद्दा हाच आहे की राहुल सर मला मॅथ